रे माझा मितवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आकाश आता खूप नर्वस झालेला आहे, कारण अंजलीने त्याला सांगितलेलं आहे की ईश्वरीने लग्नासाठी होकार दिलेला आहे. आता हीच बातमी तो अर्णवला सांगण्यासाठी त्याच्या रूममध्ये आलेला असतो. अर्णव म्हणतो बोल. त्यावेळेस आकाश आता सांगण्यासाठी थांबलेला असतो. तेव्हा अर्णव म्हणतो मी रेडी झाले की नाही हे पाहण्यासाठी आला असेल तर मी रेडी होत आहे. आकाश म्हणतो मला त्याबद्दल नाही, वेगळं बोलायचं आहे. अर्णव म्हणतो बोल ना, तुझ्या मनाची तयारी झाली की ये बोलायला. तेव्हा आकाश आता फायनली सांगू लागतो की मला असं समजलं अंजलीकडून की ईश्वरीने राकेशजींसोबत लग्नाला होकार दिला आहे. हे ऐकल्यानंतर आता अर्णवला खूपच वाईट वाटतं. जो शर्टचे बटन लावत होता ते सुद्धा रागाने तो सोडून देतो. अर्णव म्हणतो ठीक आहे, कॉंग्रॅच्युलेशन सांग तिला, कॉंग्रॅच्युलेट करायला नको. आकाश म्हणतो तू ठीक आहेस ना? अर्णव म्हणतो हो मी ठीक आहे. जसं आजीने निर्णय घेतला, ईश्वरीने निर्णय घेतला, मग ह्यात माझं काय आहे? तसंच तीही निर्णय घेऊ शकते ना. आता तिला माझी गरज कुठे आहे? हू the am, तिच्यासाठी मी कोण आहे? असं तो रागरागामध्ये बोलत.